शेर आले शेर. पैलवान शुभम दुधाळ आणि पैलवान Udaysinh khandekar. पैलवान नवनाथ लवटे, आपण पंचगुरुजी या धाक भाकर. आजच्या मैदानामध्ये एक नंबरला लढणारे हे दोन वाघ आखाड्यामध्ये धनवंतरी आजच्या वरणवाच्याच्या निद्रामध्ये फिरायला गेले आहेत. पैलवान उदयसिंह खांडेकर. ओ ओ ओ ओ ओ ओ. मोठे बाबा, विष्णू मोठे बाबा, तुमच्या हातातलं पोरग सर्वांना बघू दे जरा, आतमध्ये आणा. उदयसिंहला दत्ता वस्ताद आतमध्ये आणा. दत्ता लवटे आतमध्ये आणा दोघालाही. हा समोरचा शुभम दुधाळ अविनाश गावड्याबरोबर कुस्ती खेळायला आलाय. काल त्याची कुस्ती श्रीपाद ढेकळ्याबरोबर पिंपळनेरला जवळजवळ 10,000 लोकांनी टाळ्या वाजवल्या. तो धनाळीच्या गावात अविनाश गावड्याचा आव्हान स्वीकारले, त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. आणि श्रीनाथ गोरेबरोबर लढायला महाराष्ट्रातला एक सेलिब्रिटी पैलवान, गोरागोमटा देखना पैलवान उदयसिंह खांडेकर, शिवहरीचा देवळ्याचा पोरगा बामणीला सराव करतो. श्रीनाथ गोरेबरोबर कुस्ती. टाळ्या वाजवा की टाळ्या. हा चला. ही कुस्ती बापू लवटेच्या हातामध्ये अतिशय चांगली आली.